नवीन वर्षाच्या निमित्ताने टीव्ही इंडस्ट्रीमधून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला अशाच माहितीपूर्ण बातम्या सर्वप्रथम पाहायला मिळतील. मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेते अर्जुन बिजलानी यांचे सासरे राकेश चंद्र स्वामी यांचे वयाच्या 73व्या वर्षी निधन झालेले आहे. या घटनेने बिजलानी कुटुंब आणि त्यांचे जवळचे मित्र खूपच दुःखी झाले. राकेश चंद्र स्वामी हे अर्जुनचे पत्नी नेहा स्वामी यांचे वडील होते. ते बऱ्याच काळापासून आजारी होते. बुधवारी त्यांचे निधन झाले. अर्जुन सध्या त्यांच्या कुटुंबासोबत उभा आहे आणि या दुःखातून त्यांच्या पत्नीचे सांत्वन करताना पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अर्जुन आणि नेहाच्या कुटुंबातील एका सदस्याने सांगितले की ते पूर्णपणे ठीक होते. जेवणाच्या तयारीत असतानाच त्यांना अचानक स्ट्रोक आला आणि त्यांना ताबडतोब बेलव्ह्यू हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आले, जिथे त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. संपूर्ण कुटुंबाला त्यांच्या अशा अचानक जाण्याचा मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते अर्जुन बिजलानी यांचे सासरे राकेश यांना भावपूर्ण श्रद्धांजली.